शास्त्रीनगर येथील डेंनिस चेंबर फुटल्याने नागरिक हैराण, प्रशासनाचे दुर्लक्ष धोकादायक ठरत आहे. सोलापूर शास्त्रीनगर शास्त्रीनगर येथील राम मंदिराजवळ मागील एका महिन्यापासून ड्रेनेजचे चेंबर उघडे होऊन आहे. हे चेंबर पूर्णतः फुटलेले असून परिसरातील नागरिकांसाठी मोठा त्रासदायक आणि धोकादायक मुद्दा बनले आहे. स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी तक्रारी केल्या असतानाही प्रशासन मात्र पाहणी करून मोकळे होते आहे आणि आजतागायत कोणत्याही दुरुस्तीस सुरुवात झालेली नाही. रात्रीच्या वेळी या उघड्या चेंबरमुळे अपघाताची शक्यता अधिक आहे. विशेषतः दुचाकीस्वारांना धक्का बसून पडण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. लहान मुलं, वृद्ध नागरिक आणि महिला यांच्या दृष्टीनेही हे ठिकाण अत्यंत असुरक्षित बनले आहे. नागरिकांची भावना, प्रशासन फक्त पाहणी करते, उपाय काहीच नाही. येथील नागरिकांनी अनेकदा स्थानिक नगरसेवक आणि महापालिका अधिकाऱ्यांना याबाबत सांगितले. अधिकारी पाहणी करून गेले तरी अद्याप कोणतीही कामाची सुरुवात झालेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आम्ही दररोज या धोकादायक ठिकाणातून जीव मुठीत घेऊन जातो, अशी भावना काही स्थानिकांनी व्यक्त केली. अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. पावसाळ्याचे दिवस सुरू असून रात्रीच्या वेळी पाणी साचल्यास फुटलेले चेंबर दिसत नाही. त्यामुळे अपघात घडण्याची शक्यता अधिक आहे. विशेषतः दुचाकीस्वार, वृद्ध आणि महिलांना याचा मोठा त्रास होत आहे.